आपण आज मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी भोगीची भाजी बनवतोय. त्यासाठी मी इथे तीन वांगी ते अशा पद्धतीने कट करून घेतले. त्यानंतर गाजराचे काप, बोराचे काप, शेंगदाणे, ओला वाटाणा, वालाचे काप, त्याचबरोबर धान्यांमध्ये गहू घेतलाय, ज्वारी घेतली आणि पांढरे तीळ घेतलाय. सुरुवातीला हे सर्व साहित्य चांगलं कट करून घ्यायचं, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण कढईमध्ये टाकून घेतलं. यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर आपण याला शिजवून घेऊयात. आपल्या भाज्या शिजताय तोपर्यंत आपण याचं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे गॅसवरती भाजून घेतले, काही कोथिंबीर घेतली, खोबऱ्याचे काप, फुटाणे, लसूण, त्याचबरोबर शेंगदाणे लागतील आणि वाटणाला आणखी खमंगपणा येण्यासाठी एक चमचा पांढरे तीळ घ्यायचं. सुरुवातीला जे काही तळणीचं साहित्य आहे ते तळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा तळायचा आहे, खोबरं तळायचं आहे, शेंगदाणे आणि फुटाणे तळायचे आहेत. सुरुवातीला पॅन गरम करून घ्यायचा, तीन चार चमचे तेल गरम करायचं आणि यामध्ये जे काही खोबऱ्याचे काप आहेत ते टाकून घ्यायचे. आपण हे काप मध्यम आचेवर चांगले सोनेरी रंगापर्यंत तळून घेणार आहोत. बघा, या इथे आपले खोबऱ्याचे ताप छान असे तळून झालेत. आपण ते कढईमधून काढून घेऊयात. मी ते दुसऱ्या भांड्यामध्ये हे सर्व तळणीचं साहित्य काढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे देखील तडतडून देईल किंवा रंग बदलेल इतकेच तळून घ्यायचे. या इथे आपले शेंगदाणे देखील तळून झाले. आपण आता यामध्ये फुटाणे तळून घेऊयात. आपण कांदा हा शेवट तळायचा आहे, कारण कांद्याला जे काही काळसर रंग असतो तो इतर तळणीच्या साहित्याला लागतो आणि आपलं तेल देखील काळसर होतं. या इथे आपले फुटाणे देखील तळून झालेत. आपलं तेल खूप गरम आहे त्यामुळेच आपण हे पटकन असं तळून घेतोय. त्यानंतर गॅस मध्यम आचेवर करायचा आणि सर्व कांदा आणि कांद्याच्या पाकळ्या या मोकळ्या करायच्या, जेणेकरून त्या एकसारख्या तळल्या जातात आणि आतपर्यंत देखील एकसारख्या तळतात. गॅस मध्यम आचेवर करून आपण कांदा देखील तळून घेतलाय. तुम्ही बघू शकता आपला कांदा देखील छान तळून झालाय. आता आपल्याला याचं बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा तळून झालाय, फुटाणे तळून झाले, शेंगदाणे, त्याचबरोबर खोबरं तळून झालंय. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये तळलेलं खोबरं बारीक असं वाटून घ्यायचं. खोबरं वाटून झालं की यामध्ये आपण लसूण, आलं, कोथिंबीर आणि पांढरे तीळ घालायचे. त्याचबरोबर तळलेले शेंगदाणे आणि तळलेले फुटाणे हे सर्व पाणी न टाकता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. या इथे आपलं सर्व कोरडं साहित्य चांगलं वाटून झालं आहे. आता आपल्याला यामध्ये तळलेला कांदा घालायचा आणि कांदा छान बारीक होण्यासाठी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचं. मी इथे पाणी अर्धा ग्लास घेतलं आहे, पण थोडंसंच पाणी सुरुवातीला यामध्ये टाकून घेतलं. या इथे आपलं मिश्रण थोडंसं जाडसर वाटतंय म्हणून मी आणखी यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि याचं बारीक असं वाटण बनवून घेतलं आहे.
तुम्ही बघू शकता आपलं वाटण खूप छान असं तयार झालं आहे. आपण कोथिंबीर वाटणामध्ये घातल्यामुळे आपल्या वाटणाला देखील खूप छान असा रंग आला आहे. आता आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. आपल्या भाज्या देखील छान शिजलेल्या आहेत. सुरुवातीला तीन चार चमचे तेल गरम करायचं आणि यामध्ये घरगुती काळा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. मी इथे दीड चमचा काळा मसाला यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर वाटून घेतलेलं साहित्य तेलावरती चांगलं परतून घ्यायचं. हा मसाला परतत असताना गॅस फुल ठेवायचा आणि एकसारखं चमच्याने हलवून याला चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत एकसारखं परतायचं. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याचा रंग बदलला आहे, त्याचबरोबर मसाल्याला तेलही छान सुटलं आहे. मसाला सात ते आठ मिनिटांसाठी आपण परतून घेतला. आपल्या मसाल्याला तेलही सुटलं आहे, त्याचबरोबर याचा सुगंध देखील खूप सुंदर येतोय. आता आपल्याला यामध्ये शिजलेल्या भाज्या घालायच्यात. मी भाज्यांच्या अगोदर त्यामध्ये जे काही पाणी आहे ते यामध्ये घालून घेणार आहे, कारण आपल्या पाण्याला छान असा चरका बसेल आणि भाजीची टेस्ट देखील तेवढी छान लागेल. मसाला चांगला परतून झाल्यानंतर शिजलेल्या सर्व भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आणि साधारण पाच ते सात मिनिटांसाठी एकसारख्या हलवून याला वाफ काढून घ्यायची. भाज्या घातल्यानंतर देखील आपल्या भाज्यांना खूप छान असं तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये दोन ग्लास गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. भाजीमध्ये पाणी घालत असताना ते गरमच घालायचं, जेणेकरून आपल्या भाजीची चव बिघडत नाही. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि भाजीला मंद आचेवर एक छान अशी उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाजी खूप छान झाली आहे, त्याचा सुगंध देखील खूप सुंदर येतोय. भाजीला उकळी आल्याबरोबर भाजीला तरी देखील छान सुटली आहे. आपण यामध्ये कमीत कमी तेलाचा वापर केला आहे, त्यामुळे आपली तरी ही मापातच आली आहे. आपण साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी मंद आचेवर भाजीला छान असं उकळून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी खूप सुंदर दिसते आणि ती चवीला देखील तेवढीच अप्रतिम आहे. येणाऱ्या भोगीच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची मिक्स भोगीची भाजी बनवून बघा आणि कशी झाली ते आमच्याबरोबर नक्की शेअर करा. येणाऱ्या मकर संक्रांतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.